हा तर नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष आणि ताकदनं स्वागत करून राहिलो भाई. मी ते मुंबईवरून करून राहिलो. आता तर मुंबईची जर्नी तुम्ही पाहिलीच आमची कशी झाली. तर आता आम्ही निघून राहिलो भाई मुंबई. थोडंसं म्हटलं चला वेळ आहे 4 वाजेपर्यंत, तर एक्सप्लोर करावं म्हटलं. आता टाईम झाला, किती वाजले?
आता पाहतो आणि सांगतो, थांब तुला.
पाहते आणि सांगते म्हणते कितीतरी वाजले, 10, 10:15 वाजले आता.
10:15 वाजून राहिले.
तर आम्ही निघून राहिलो भाई मुंबई एक्सप्लोर करायसाठी. जेवढं पाहिलं होते तेवढं पाहतो. तर सगळ्यात पहिले आम्हाला जायचं होतं गेट ऑफ इंडियावर, तर आम्ही त्याच्यासाठी निघून राहिलो. तर आपल्यासोबत आहे ज्ञानेश्वर दादा. भैया जी, आपका नाम बता दीजिए.
Prajesh Gujar from Ujjain.
Prajesh भैया जी गुजर अच्छे कीबोर्ड बजाते हैं और साथ में गायन भी करते हैं. तो आता आम्ही निघून राहिलो, तर चला. हे ते मंदिर आहे जिथं आमचा प्रोग्राम सध्याच्या इथं चालू आहे. मस्त मंदिर आहे, खूप मस्त जुनं मंदिर आहे, खूप स्वामीनारायणचं मंदिर आहे ना?
स्वामीनारायण मंदिर.
स्वामीनारायण मंदिर. इथं आमची कथा चालू आहे. तर आता भाई आम्ही पिऊ राहिलो मस्त गरम गरम चहा, एक नंबर. इकडे आम्हाला स्टीलच्या याच्यात चहा दिला आहे मस्त गरम गरम चहा. एवढा जबरदस्त झालाय,
एक नंबर.
लय जबरदस्त है ना, बहुत जबरदस्त चहा आहे, एकदम खतरनाक, म्हणजे सांगूच नाही शकत मी.
बहुत ही जबरदस्त.
मस्त आता गरम गरम चहा पितो, निघतो मुंबईच्या गल्लीनं मग आता. तर चला. हा तर भाई निघालो आम्ही आता मुंबईच्या गल्लीनं, मस्त जबरदस्त. तर सगळ्यात पहिले कुठे जाणार आहे आपण आता?
आपण आता आधी टॅक्सी घेऊ.
टॅक्सी तर घेऊच, पण मी खुशी मला ह्या गोष्टीची सध्या होऊन राहिली भाई का मी समुद्र पाहिला नाही.
<laughs> माझ्या भावानं आयुष्यात कधीच समुद्र पाहिला नाही.
<laughs> ह्या गोष्टीची मला सगळ्यात मोठी खुशी होत आहे. समुद्रच नाही पाहिला मी आजपर्यंत, कधी नाही पाहिला.
मी आज दाखवून देतो त्याला समुद्र.
आता घेऊन चालला म्हणजे समुद्र पाहिले, तिकडे 2-3 मरीन ड्राईव्ह वगैरे असेल तर पाहतो.
मरीन ड्राईव्ह आणि Gateway of India.
हे आहेत आपल्यासोबत. Gateway of India वगैरे सब देखना है अपने को, सब देखने जा रहे अभी. तर आता सध्या मुंबईच्या गल्ली नाही, तर थोडंसं दाखवतो तुम्हाला गल्ल्या गुल्ल्या, थोड्याशा गल्ल्या गुल्ल्या दाखवून देऊ सिनेमॅटिकमध्ये.
मार्केट दाखवून दे मुंबईचं. हो हो, दाखवून दे.
तर चला. टॅक्सी कितने कितने रुपये भैया?
हाँ?
कितने रुपये?
स्टार्टिंग 28 रुपये से है.
28 रुपये स्टार्टिंग है.
हाँ.
ए, मीटर के हिसाब से बोल रहे हो? तो मीटर के हिसाब से 100 के अंदर ही होगा बोले.
हाँ.
हाँ.
चल जाएंगे.
ठीक है ना, ठीक है ना, फिर चलो ना, कोई बात नहीं. मीटर के हिसाब से भाई हमने टॅक्सी कर ली अभी. आता बसतो आम्ही टॅक्सीत खतरनाक पैकी. तर कुठे चाललो आपण सगळ्यात पहिले?
Gateway of India.
Gateway of India. चलो.
सौ भी नहीं जाएगा.
तर निघालो भाई आम्ही टॅक्सीत बसून गेटवे ऑफ इंडिया पाहायसाठी. मस्त जबरदस्त, लय खतरनाक आहे भाई मुंबई सिटी म्हटलं म्हणजे हा काय पाहा लागतं, काही विशेष नाही. तर अजून समोर समोर दाखवतोच तुम्हाला. चला.
रात
घर तो ही मतलब 7 के बाद ही चालू रहते हैं.
7 के बाद फिर हीरो हीरो लोग देखने को मिलते क्या भैया?
हाँ, हम 7 के बाद ही फ्री है.
हाँ, देखने को मिलते ना.
वो भगवान थोड़ी है यार, हीरो भी तो इंसान है.
अभी अभी कौन है मुंबई में फिलहाल?
अरे, उस दिन मैं इधर बेटी स्टेशन के पास गोविंदा का भांजा नहीं है कृष्णा, वो उसका शूटिंग चालू था.
अच्छा, हो गया.
वो दिन में चालू था.
रोज ही शूटिंग चालू रहती होंगी मुंबई में, है ना?
हाँ,
शूटिंग तो रोज चालू रहती है, लेकिन इधर का अपने को
मुंबई में जैसे रात में होता है ज्यादा क्या है, इधर पब्लिक है ना, शाम को.
हाँ. यार, देखना पड़ेगा अपने को कुछ रोल मिलता क्या तू.
<laughs> ऐसे टैक्सी में से उतर के डायरेक्ट रोल नहीं मिलता भाई. <laughs>
वो वैसे शूटिंग
इथं नागराज मंजुळे नहीं है बाबू.
<laughs> इकडे सगळे मोठे मोठे आहे.
क्या कह रहे हो दादा?
गोरेगांव में शूटिंग करने.
तर हे आहे भाई फॅशन स्ट्रीट. इथं सगळं लय स्वस्त भेटते म्हणते. म्हणजे तुम्हाला 2000चा बूट जर असेल तर 300-350 रुपये आरामात भेटून जाईल तुम्हाला इथं. इतना सस्ता है क्या लेकिन भैया, सच सच में?
सस्ता तो है, लेकिन अभी पहले इन लोग ना 1000 रुपए में बेचते हैं.
हाँ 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 हाँ, वो अपने ऊपर
अब वो अपने ऊपर है अपने ऊपर.
देखो, अपने को बार्गेनिंग करना पड़ता है.
डिपेंड रहता ना. हा, ते बार्गेनिंग करू सगळं आता इथं.
यस यस.
हम मतलब क्या बोलते हैं, महाराष्ट्र वाले बार्गेनिंग के लिए एक नंबर पहचाने जाते हैं.
एक नंबर. हा, ते तर काही पास लागेल बरं.
और दूसरी बात यह है,
तर हे मार्केट जे आहे बाई, हे पूर्ण संध्याकाळी उघडते म्हणते ना. संध्याकाळी येणारच आहे आम्ही. हा, बोल बोल.
आणि आपल्या विदर्भातल्या बाया जे बार्गेनिंग करीन ते पूर्ण इंडियात कुणीच नाही करू शकत बाई.
हा, कोण <laughs> ते तर आहे.
त्यांना तोड नाही आहे.
कोणती बिल्डिंग आहे रे बा हे? अरे, टाटा कम्युनिकेशन. वाव बाई, ए बाई मुंबई.
क्या लिखा है बेटा?
ऊपर लिखा. फायनली आम्ही पोहोचलो भाई गेटवे ऑफ इंडियावर. तिकडे पाहू शकता तुम्ही, इथून एंट्री आहे अंदर जायची. खतरनाक. तर गर्दीला आहे भाई. आज माझे समुद्र पाहायची इच्छा होती, ते पुरी होऊन जाईल. नाही रे ज्ञानुदा, त्या पाहिला का ते अगोदर?
समुद्र तर खूप वेळा पाहिला.
नाही, ते गेटवे ऑफ इंडिया पाहिला का ते?
नाही ना.
नाही बघितलं तू पण? पहिल्यांदा बघतोय.
नाही बघितलं. हो.
अच्छा, तर चला की आता सोबतच बघूया आपण. हा, गेटवे ऑफ इंडिया कैसा लग रहा भाई?
बस दिल को सुकून आया.
आता वाटू राहिलं बा जरा मुंबईला आल्यासारखं. आणि याच्या बाजू ब्रजेश भैया किधर गेले?
अरे ब्रजेश भाई कहाँ गए? ब्रजेश भाई,
ब्रजेश भाई, ब्रजेश भाई.
ए ब्रजेश भाई.
फायनली हॅलो भाई, गेट ऑफ इंडिया जवळ. समुद्र पाहायची जी इच्छा होती बाई, ते बाई आज पुरी झाली. लय खुशी होऊन राहिली मले खतरनाक. आणि तुम्ही पाहू शकता, गेट वे ऑफ इंडियाच्या बाजूनच जे आहे त्या बाई ताज हॉटेल.
Hotel Taj.
Hotel ताज पाहून घ्या. अरे बापरे, बहुत खतरनाक मजा.
एक अच्छा फोटो वोटो ले लो यार, आईफोन से लेना.
तुझे फोटोग्राफर है हमारे साथ में. 50-50 रुपये कॉपी आहे इथं. इथं फुकटातच काढून घेतो आयफोन. यार, इथं बिझनेस करायला पुरते यार फोटोग्राफीचा बडे.
मग काय तर.
आयफोन मध्ये लय उचे पडून निघतात. 50 ना साला 30-30 रुपयानंच बिझनेस करू आपण इथं. ला तो इसमें फोटो, इसमें फोटो.
पहा हा अथांग असा समुद्र, वा काय नजारा आहे, एक नंबर. तिकडे मोठे मोठे जहाजही आहे भाई, तुम्ही पाहाल तर एक नंबर नजारा आहे. तो हमारे भैया बोलते चायनीज सोबत फोटो काढायला, म्हणजे चायनीज लेडीज जे इथं जे आलेलं आहे तर त्याच्यासोबत फोटो काढायला जायचं आहे म्हणते. तर पाहू आता याच्या मागं मागं आपण जाऊ, काढू देते का तर चायनीज लोक फोटो आपल्याला. अरे गानुदा बस ये इकडे लवकर, क्यों पूछलो ना एक बार.
नहीं, रहने दो, रहने दो.
चलो, गेटवे ऑफ इंडियाची माहिती देऊन तू लोक.
हा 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 तर चला गेटवे ऑफ इंडियाची माहिती देतो तुम्हाला सगळी, पाहून घ्या. इथं सगळी माहिती दिली आहे गेट ऑफ इंडियाची, कसं काय कसं काय. आलं बाई आमचं गेटवे ऑफ इंडिया पाहून, ताज हॉटेलही पाहिलं मस्त, तर मजा आली बाई सगळं पाहून. समुद्र पाहायचा होता ती इच्छा पूर्ण झाली पाहायची. आता आमचं नेक्स्ट लोकेशन आहे, next location Marine Drive.
Marine Drive.
पण तिथं जायची मजा आहे म्हणजे संध्याकाळी, पण संध्याकाळी काय आमच्यापाशी वेळ आहे नाही, तर आता जाऊन पाहून घ्यावं म्हटलं जरा.
हो.
तर चला, तर आम्ही चाललो आता मरीन ड्राईव्हवर. हे आहे आमची टॅक्सी, शेअरिंगमध्ये गेलेली, 30 रुपये सीट आहे. आणि तसं जर गेलं तर किती 200 रुपये आहे ना स्पेशल, 120.
नाही, 120 रुपये.
हा ते नवीन लोकांना लुटायची तिथे टेक्निकच आहे आजकाल, तर काही विशेषच नाही.
जाय भाई बस.
भाऊ आमचे कधी समोरच असतात आणि आताही समोरच बसतो पण ते ठीक आहे, आम्ही बसतो मागच. पहा बाई, गेस करा हे जागा कोणती असन तर, आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर तसंही तुम्ही कमेंटमध्ये सांगेपर्यंत तेवढं काही हे होणार आहे तर मी सांगून देतो. तर आपण पोहोचलो आहे बाई मरीन ड्राईव्हवर सध्या, आणि इथून तुम्ही पाहू शकता वानखडे स्टेडियम आहे की जास्त दूर नाही आहे. ते बा वानखडे स्टेडियमची लाईट इथूनच दिसून राहिले भाई. तर पाहून घ्या काय नजारा आहे जबरदस्त. आहा, क्या बात है, कैसा लग रहा भाई?
दिल खुश हो गया.
दिल खुश हो गया, देख सकते हैं. आहा! लगा भाई, कैसा लग रहा है?
बहुत ऊंचा लग रहा है भाई, बहुत ऊंचा है, जन्नत है जन्नत.
हाँ हाँ, जन्नत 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 है, वाह म्हणजे वाह.
ओरिजिनल मुंबई है तो इधर है.
ये आहे मुंबई भाई, देख सकते मरीन ड्राईव्हचा नजारा ही तुम्ही मागून पाहू शकता. इथं तर अशी रात्री याची मजा आहे म्हणते, पण रात्री काही आम्हाला वेळ नाही कार्यक्रमाच्या ना, तर उद्या वापसच जाणं आहे आम्हाला. आता आज जेवढं दाखवणं होते तेवढं दाखवूनच राहिलो, जेवढं पाहिलं होते तेवढं. तर चला आला भाई, आमचा मरीन ड्राईव्ह पाहून झालं, गेटवे ऑफ इंडियाही पाहून झालं, ताज हॉटेलही पाहून झालं. आता हे सगळं पाहून आता काहीतरी पोटाला दाखवलं
आता आपण जाणार आहे चर्च गेट जवळ खाऊ गल्लीमध्ये. चला, तुम्हाला दाखवतो.
चर्च गेट जर खाऊ गल्लीमध्ये, कारण की येले जरा लय गरज आहे ना, काहीच नाही खाल्लं सकाळपासून. तर चला, हे पाहून घ्या बाई वानखडे स्टेडियम खतरनाक मध्ये, इथून लोकलही चालली. हे पाहून घ्या वानखडे स्टेडियम. आता पाहून घ्या भाई. कसं अंदर जायची एंट्री असेल ना इकडे का रे?
खाऊ गल्ली दाखवून दे.
खाऊ गल्ली पाहून घ्या मग. इथं भाई टरबूज फरबूज दिसू राहिले मला. इथं टरबूज आहे का इथं?
सगळंच आहे.
सोडा गेला सगळं वाटते. तर चला अंदर जाऊ आपण आता खाऊ गल्लीमध्ये, कारण की भुकेले लागलीच आहे. तर चला. हे आहे भाई मुंबईची खाऊ गल्ली, बम फेमस आहे म्हणते इथं. खतरनाक प्राईस गीस काय काय रे इथं?
मोमोज आहे, पिझ्झा आहे.
मोमोज गिमोज हे ते अजून शौरमा गिरमा बम दिसून दिसून आले इथं खायसाठी भाई. तिकडे खाऊ गल्लीत गेलो भाई, तर तिकडे काय सगळं नॉनव्हेजच दिसलं. तर हे काही नॉनव्हेज वगैरे खात नाही. तर म्हणे चला आता वडापावच खाऊ. तर मग आलो आम्ही इथं काकाच्या याच्यावर वडापाव खायसाठी. गरम गरम ब्रेड पकोडे काढणं चालू आहे सगळे. हा, तर चला खाऊ वडापाव. मुंबई में आके वड़ा पाव नहीं खाया तो क्या खाया बेटा? कुछ नहीं खाया. कैसा है भाई?
ठीक आहे.
ठीक है, ठीक है.
अरे काय मिळत?
तर खाऊ गल्लीवर तर काही एवढं काही भेटलं नाही. म्हटलं आता एक वडापाव खाल्ला तर काहीतरी हेल्दी खाऊ जरा. तर पायनॅपल घेतले भाई, लय उच्च्यामध्ये पायनॅपल खातो. तर हे आहे भाई कपडा मार्केट, इथचं खतरनाक आहे. इथपर्यंत शेवटपर्यंत कपडे आहे इथं. हो, आता एक दोन टी शर्ट घेऊन जाव म्हटलं, पाहतो आवडते काय तर. पण अनुता घेऊन आला का रे?
पाहतो ना.
देखते भाई, चलो. पाहून घ्या भाई, काही घेत नाही घेत नाही करून एवढी शॉपिंग केली आम्ही इथं.
कालबा देवी, कालबा देवी.
भैया ने भी ले लिए कुछ पैंट वगैरह ले लिए, मैंने भी पैंट ले लिए. बहुत रेट बढ़ रहे थे क्या भैया?
कालबा देवी चौक पे छोड़ देना.
हाँ.
1300, 1400, 1500.
चलो, मीटर लगा लो, जो होगा वो देख लेंगे, चलो.
लेकिन हम काही घेत नाही घेत नाही करून करून तर लय घेतलं रे बा त्या.
<laughs> आता ते अजूनही पुढे गेलो असतो ना तर डब्बल बॅगा झाल्या असत्या
हा? लय घेतलं. म्या बी शॉपिंग केली. हा, तर पुरा मार्केट इथचं विकत घेतलं असता का काय माहित. का रे, किती रेट सांगे रे?
ना. 950, साडे काय 1250, 1400 आणि देते किती?
1400, 1500. किती रुपये घेतले?
350.
700 रुपयात चार कपडे घेतले आम्ही.
<laughs>
<laughs> मजा घ्या.
आम्हाला
बम रेट सांगे भाई, 1400 आहे, 1500 आहे, हे आहे, ते आहे. शेवटी घेतले आम्ही 300-300 200-200 रुपये. म्हणजे हेच जर कपडे तुम्ही तिकडे घ्यायला गेले तर कमीत कमी 5-6 हजाराचे कपडे आरामात होते, आरामात होते.
आराम.
हे काय आम्ही पुरे 1000 रुपयात तर पुरे सारे कपडे उरकवले आम्ही इकडे. शर्ट काय टी शर्ट पॅन्डा गिंडा एक नंबर मजा आली बाई इथं. म्हणजे इथं याचा फायदा एक तर तोच आहे खतरनाक पैकी. तर आम्ही जाणार आहे आता आमच्या स्पॉटवर वापस. तर आता तर काही समोर काही काढणार नाही आहे का हो? काही आहे का आता?
रात्री जाऊ ना, रात्री जाऊ, पण हा ब्लॉग सध्या एंड करू.
रात्री जाणार आहे, रात्री जाणार आहे. तर हा जो लॉग आहे हा तसं करू, पण रात्रीचा लॉग उद्या टाकू जर समजा जर ते जाणं झालं तर, कारण की संध्याकाळी चालते म्हणते बाई तर पिक्चरची शूटिंग, तर ते पाहायला आम्ही निघणार आहे बाहेर जबरदस्त पैकी.
रात्रीचा ब्लॉग उद्या येईल. उद्या उद्या. हो.
तर आतासाठी बस एवढंच ठीक आहे. तर नंतरचा लॉग तुम्हाला दाखवतो. तर भेटूया पुढच्या लॉगमध्ये. बाय. तर चला.